डोंगर, झरे आणि हिरवाई या सगळ्यांच्या संगमातून उभं राहिलेलं आमचं छोटंसं पण मनाने श्रीमंत असलेलं गाव ढवळे. चंद्रगडाचा इतिहास, शिवकालातील पराक्रम आणि इथल्या डोंगरांची उंची व चंद्रगडावर असलेल्या ढवळेश्वराचं सुंदर असं शिवलिंग या सगळ्यांनी गावाला एक वेगळीच ओळख दिली आहे. पण या शांत गावाला एक अनोळखी ओळख मिळते ती एका उत्सवातून, तो म्हणजे गणेश उत्सव. दरवर्षी भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गावात बाप्पाचं आगमन होतं. सगळा गाव एकत्र येतो, भक्तिभाव आणि उत्साहाने बाप्पाचं स्वागत करतो. ढोल ताशांचा गजर, आरत्यांचा नाद आणि आनंदाच्या लहरीने प्रत्येक घर उधळून निघतो. हा उत्सव एक फक्त धार्मिक परंपरा नाही, तर आमच्या गावची एकता, आमचे संस्कार आणि आमच्या परंपरेचं जतन करण्याची ताकद आहे. चला तर मग पाहूया ढवळे गावातील सुंदर आणि ओढ लावणारा गणेश उत्सव. चला तर मग मित्रांनो, सुरू करूया आपल्या गणेशोत्सव सिरीजमधला दुसरा भाग, आगमन.
लाइटिंग लावतायत आणि हे तुकाराम मोरेंनी काढलेलं फुल बघा. शिवा, काय वाटतं तुझ्या पप्पांनी ही कलाकृती केली, काय वाटतं तुला? हा शिवाला लाज वाटते या कलाकृतीवरती. शिवा गप बसले. पप्पा झोपले तिथे. कृष्णा का आता डेकोरेशन करून आलाय. आणि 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 घरात एकदम साफसफाई चालू आहे. ही सारिका, ही माझी म्हातारी.
हाय.
तयारीची एकदम जोरदार चर्चा चालू आहे.
हा.
दरवर्षीप्रमाणे डेकोरेशनचं काम चालू आहे आमचं सकाळपासून. रात्रीच मुंबईवरून आलो.
काका खोटं बोलते. काका सकाळी मुंबईमध्ये आलाय.
झोपलो पण नाही, आलो आणि चालू केलं. अजून जेवण झालं नाही.
जेवण?
रामा अजून आला नाही. मानगावला सकाळपासून बोलतोय, पण अजून काही पोहोचला नाही.
तो बहुतेक रात्री पोहोचेल.
बघू किती वाजेपर्यंत तो सांगू शकत नाही, त्याचा अंदाज नसतो आणि त्याचा डेकोरेशन मध्ये बिलकुल सहभाग नसतो.
हे आलाच ना.
त्यामुळे तो आला काही फरक पडत नाही. तो जरी उद्या आला तरी चालेल.
आणि आम्हाला खूप मजा येत आहे.
बिनकामाची हो साईडला.
बिनकामाची आम्ही खूप आम्ही कामाचे आहेत, आम्ही खूप कामं केले.
तू पण बिनकामाचीच आहेस. काळूबाईचा ब्रेकअप झाला, त्यामुळे काळूबाई दररोज सारखा
झोपला होता तो, काही कामाचा नाही, लात घालून उठून आणलाय. हा.
त्याची चला रे.
त्याच्या त्याच्या कमरात लात घाला आणि त्याला उठवा, पण आम्ही चांगल्यापणे उठवून आणलाय त्याला. आणि तो जर परत झोपला तर त्याच्या लाता सगळ्यांच्या पडणार आहे. 100% लाता पडणार.
हे आमचं घर. तुकाराम मोरे हो, हो. आता आपण बघूया आपल्या घरात काय काय चाललंय डेकोरेशन बद्दल. या ठिकाणी मस्तपैकी कृष्णा काका आमचं डेकोरेशन करतोय. कृष्णा काका, काय प्रतिक्रिया काय आपली?
डेकोरेशनचं काम चालू आहे गणपतीचं. 2003 मध्ये पहिल्यांदा आम्ही गणपती बसवला. आज आम्हाला 23 वर्ष आली. आणि 2003 मध्ये ज्यावेळी आम्ही गणपती बसवला त्यावेळी आमची कुठचीच तयारी नव्हती. आणि अचानक मुंबईवरून फोन आला की आपल्याला गणपती बसवायची इच्छा आली तर आपल्याला गणपती बसवायचा आहे. पण त्यावेळी आमच्याकडे काहीही साहित्य नव्हतं. आम्ही सुरुवातीला तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे शर्ट पीस आहे. अशा या हे सुरुवातीचा शर्ट पीस आहे. मला आजही सांगायला आनंद होतोय की या सुरुवातीच्या या शर्ट पीसने आम्ही डेकोरेशनची सुरुवात केली होती 2003ची. त्यावेळी काही लोक म्हणजे डेकोरेशन ज्यावेळी बघायला आले तर ते बोलले तिथे की कपड्यांचा सेल लागलाय म्हणून. पण आज मला आनंद वाटतोय की आम्ही इथून सुरुवात केली, आज इथपर्यंत पोहोचलोय. हे पहिल्या वर्षीच आहे मला वाटतंय. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवतो, तिकडे या. हे बघा, हे कॉटनचे कपडे आहेत. हे दुसऱ्या वर्षी आम्ही लावलेले आहेत. पहिल्या वर्षी कपडे लावलेले, आमच्याकडे तयारी नव्हती गणपतीची कुठलीही. आणि हे आजही आठवत आहे, 2004 मध्ये लावलेला आम्ही हा कपडा आहे. हा जो पडदा आहे तो 2004, त्याच्यानंतर हा आहे 2005चा वगैरे आहे. त्याच्यानंतर हे नवीन त्यावेळी क्रेज होती, त्यावेळी हे गणपतीचे पडदे आम्ही आणलेले 2005 साला हे वापरले असतील. त्याच्यानंतर हे वापरलेत. त्यानंतर ही नवीन आता म्हणजे 2 वर्षापूर्वी याची क्रेज चालू होती मार्केटमध्ये, त्यामुळे हे कपडे आम्ही वापरलेत. या वर्षी हे वापरतोय. हेही गेल्या वर्षी वापरलं होतं, परंतु यंदा आमचा जो गणपती आहे त्याच्या कलर कॉम्बिनेशन मिळवण्यासाठी आम्ही या प्रकारे डेकोरेशन केले आहे. गेल्या वर्षीच आहे. म्हणजे आज सांगायचं एवढंच आहे की सुरुवात आम्ही कपड्याने केली होती, शर्ट पीसने सुरुवात केली होती. आज आम्ही इथपर्यंत पोहोचलोय आणि खूप छान वाटतंय. आज सगळा संपूर्ण परिवार या ठिकाणी डेकोरेशन करण्यासाठी हजर आहे. खूप मजा येते. काय होतं सर्वांना?
आया, टाळ्या.
हे डेकोरेशनची तयारी चालू आहे, लाइटिंगही करणार आहे. त्याच्यानंतर लाइटिंग केल्याच्या नंतरही तुम्हाला दाखवेल. आणि बाप्पा उद्या तुमच्या सर्वांच्या समोर ज्यावेळी येतील त्यावेळी तो वेगळा क्षण असेल सर्वांसाठी, तो मी आता राखून ठेवतोय. धन्यवाद.
जेवण चालू आहे. हे आमची पंगत बसले, पूर्ण फॅमिली बसले. आजची मेजवानी हा बिर्याणी राईस आहे, तुम्हाला दिसत नसेल.
बुवा सकाळी आला आणि झोपलाय.
आपला स्टेज स्टेज
बुवा जरा
ते स्टेजवरती टेबल आपला असतो ना.
बुवा जरा ते मगाशी बोललास तसं बोलून दाखव.
त्याची हाईट जास्त झालेली,
यात
हा नाही, मगाशी बोल.
हाईट जास्त झाली, मी कापली मग.
आता आपण आलोय शिवादांच्या घरी
अरे लय मोठा होता बोलतोय.
मग मंदिरात ठेवला, आम्हाला वाटलं कोणतरी आणलाय.
आणि हा मस्तपैकी अष्टविनायकांचा गेट बनवलाय. हा बाई, काय
ओके, नमस्कार. एकदम मस्त. काय 300 रुपये 400 रुपये नाही आणले ते करायला घे.
गप आताच आलो मी पोलादपुरातनं दमून.
आले तर काय शेठ कुठपर्यंत येते? अजून एक 10-12 बाकी आहे.
शेठला बोललो जरा बोला दोन शब्द, शेठ म्हणतात नाही नाही.
भाई इकडेच छापले बॅनरचे प्रिंट मस्त आली.
तर मित्रांनो, हे पहा, आमचं डेकोरेशन फायनली आता पूर्ण झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर असं डेकोरेशन करण्याचा प्रयत्न तर आम्ही केलेला आहे. तर काही व्हिडिओज काढल्यात, त्यासुद्धा टाकून दिल्यात.
सध्या आता आम्ही चाललोय सगळे आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात, कारण की कसं असतं, आमच्या कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आम्ही आमच्या ग्रामदेवतेला श्रीफळ देऊन करतो. तर आम्ही सर्वजण एकत्र जातो. तुम्ही बघू शकता, असे आम्ही सर्वजण एकत्र जातो आमच्या ग्रामदेवताच्या भेटीसाठी. ग्रामदेवताला आम्ही साकडं घालतो की आमच्या घरी आता श्रींचं श्री विराजमान होणार आहेत, आगमन होणार आहे त्यांचं, तरी हां श्रींचं आगमन होणार आहे, तरी कोणतंही विघ्न न आणता आमचं कार्य सुपूर्तीस लावू दे असं आम्ही आमच्या ग्रामदेवतेला सांगतो. त्याच्यानंतर आम्ही आमच्या कुलदेवतेला देखील सांगतो. तर बघूया आता हा आमचा प्रवास ग्रामदेवताच्या मंदिरापर्यंत आहे. तर मित्रांनो, आज कसं गणपती बोललो तर सर्वांनाच असं वाटतं की गणपती म्हणजे असं कोणी बाहेरचं नाही किंवा देव असासारखा नाही, गणपती आपल्या घरातला व्यक्ती आहे असं प्रत्येकाला वाटतं. तर तुम्हाला आम्ही आमच्या गावाकडे कसा गणपती उत्सव, गणेशोत्सव साजरा केला जातो हे मी पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करेन, जेवढं माझ्यावरून शक्य तेवढं करेन. तर आता आम्ही सगळे चाललो आहे ग्रामदेवतेच्या भेटीला. त्याच्यानंतर आम्ही कुलस्वामिनी, आमची कुलस्वामिनी गावामध्येच असते, तिथे आम्ही नारळ देऊ. त्याच्यानंतर आमच्या यताळूला नारळ देऊ, आमच्या हनुमंताला नारळ देऊ. त्याच्यानंतरच आम्ही आमची गणेश पूजा करून आम्ही गणपती बाप्पांचं आगमन करू व आम्ही घरोघरी स्थापना करू. तर असा आमचा आजचा सकाळचा कार्यक्रम असेल. तो पूर्णपणे कसा दिसेल किंवा कसा असेल हे आम्ही तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करूच. बघूया, सध्या वाट एकदम अडचणीची आहे. कॅमेरामध्ये दिसतोय का नाही ते माहीत नाही. एकदम शेवाळ झाले वाटेवरती. एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. चला तर आम्ही सर्व मंडळी तर निघालोय. आजपासून 7 दिवसापर्यंत सगळा प्रवास एकदम धडाकेबाज असणार एवढं तर नक्की, कारण की आमचं मंडळ ढवळेश्वर हा आमचं मंडळ नाही तर आमचा विचार आहे ढवळेश्वर गणेश उत्सवासाठी किंवा कोणताही उत्सव. बघूया. धर्मादा चल,
काय रे ते? अरे ते हे केले ना, घातलेली ना, त्यात ते
आता मस्त पाण्यामधून जायला लागतं आम्हाला. पडलो तर मोबाईल गेला बाई. हा वाहणार वाहणार वाहलं तर मग मोबाईल जाईल ना आपला. तर ते आपलं ग्रामदेवतेचं मंदिर, भैरवनाथाचं मंदिर दाखवतो तुम्हाला मस्त. धुके तर बघू शकता तुम्ही कितपर्यंत आलेत. मस्त असं हिरवळ, आता पावसाचं वातावरण आहे. आपलं भैरीचं मंदिर.
तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत धर्मेश मोरे. तर ते सांगतील आपल्याला आता की आपली परंपरा कशी, आपण ग्रामदेवतेच्या मंदिरात काय येतो आपण नारळ देण्यासाठी वगैरे. तर धर्मेश मोरे, कसं आहे मला जरा सांगाय आपल्या.
तर कसं आहे, आपल्या गावामध्ये जेवढे गणपती असतात तर सालाबादप्रमाणे दरवर्षी प्रत्येक वर्षी आपण इथे मंदिरमध्ये येत असतो. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की आपलं हे ग्रामदैवत आहे. हे जे गावात आपलं मोठे मोठे ग्रामदैवत असतं ते ग्रामदैवत काळभैरव म्हणून आहे. तर ह्या ठिकाणी आपण याच्यासाठी येतो की ज्यावेळी आपल्या गावामध्ये आपल्या घरामध्ये कुठलंही शुभ कार्य असेल, काय असेल, तर आपलं कुळदैवत आणि ग्रामदैवत ह्याला आपण कधी विसरत नाही. आणि त्याला स्मरून आपण ज्या काही गोष्टी आपल्या घरामध्ये कुठलंही शुभ कार्य असेल तर आपण करत असतो. त्या शुभ कार्याची सुरुवात करताना नक्कीच गणेशाच्या नावाने श्री गणेशा केला जातो. पण त्या गणपतीच्या पण नावाने त्याच्यापेक्षाही मोठं ग्रामदैवत आपण मानलं तर वावगं ठरणार नाही. असं ग्रामदैवत म्हणजे प्रत्येकाचंच असतं, कुळदैवत असतं. त्या ठिकाणी आपण येतो प्रत्येक वर्षी. आपण पहिलं आपल्या सुरुवात करताना गणपती बसायच्या दिवशी आपण सर्वप्रथम सगळं एकत्र येतो. एकत्र आल्याच्या नंतर सर्वजण सार्वजनिक एकत्र येऊन आपण या ग्रामदैवताच्या तिथे आपण नारळ देणार. इथला नारळ दिल्याच्या नंतर आपण आपल्या कार्याला खऱ्या अर्थाने सुरुवात होते आणि आपण इथून नंतर आपल्या कुळदैवताच्या तिथे जाणार आणि तिकडे आपण नारळ देणार. अशी इकडची आपली नेहमीची गणपतीची परंपरा ही आहे इथली.
तर मग आज आपण आपल्या ग्रामदेवताच्या दारी आलोय, तर आपण काय साकडे घालाल आपण या गणेशोत्सवासाठी?
ग्रामदैवताला एवढंच साकडं घालेन की बाबा तुझे बालगोपाळ हे सगळे इथे गावी नसून ते मुंबईसारख्या ठिकाणी आहेत, तर त्यांना सर्वांना सुखी ठेव, आनंदी ठेव आणि असेच प्रत्येकाला आनंदाने आणि त्याच उत्साहाने अजून जास्त उत्साहाने, अतिउत्साहाने आपल्या इथे आले पाहिजेत प्रत्येक वर्षी. आणि तुझ्या चरणाजवळ हे साकडे घालतो की सगळ्यांना सुखी ठेव आणि सगळ्यांना आनंदी ठेव. ज्यांच्या कुणाच्या मनामध्ये इच्छा मनोकामना काय पूर्ण असतील त्या पूर्ण करणार तू गणेश आहेस, तू देव आहेस, वक्रतुंड आहेस, विघ्नहर्ता आहेस आणि त्या विघ्नांचा येणारा तू नाश करणारा तू असा वक्रतुंड आहेस. म्हणून आम्ही साकडं घालतोय त्या गणरायाला, तसंच आमच्या ग्रामदैवताला बाबा भैरवबाबाला, भैरवबाबाच्या नावानं चांग भलं.
सांग भलं. तर आत्ताच आपण धर्मेश मोरे यांच्याकडून थोडी माहिती घेतली की आपण कसं आहे, या ठिकाणी आपण काय येतोय किंवा इथला प्रवास कसा आहे, आपण देवाकडे काय साकडे घालणार आहे. तर आता सर्वजण
गड तिकडे आला पाहिजे.
आता आपली नारळ देतील. आता आम्ही पण जातोय, पाया पडतो, मस्त देवाकडे साखर घालतो, चॅनलची प्रगती होऊ दे यासाठी. चला.
अभिजित मोरे, कसं वाटतं आतून? मोरे, आता आरतीची वेळ झाली. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर.
कशी करत आली आम्हाला माहिती नाही, पण आम्ही पोरगळपणाने ज्याप्रमाणे करायला लागलो त्यावेळी तुझं चिंतन आणि तुझं स्मरण केल्याशिवाय गणपती विघ्नहर्ता हा घरी आम्ही आणत नाही. पहिले तुझी पूजा, तुझा पाठ करायचा, तुझा सावनाचं फळ द्यायचं. आणि या आमचे 13 जणांचं 13 गणपतीचे 13 नारळ आहेत बाबा. तुला माहिती आहे, तुला नाव आहे, तू आम्हाला जन्म घातली, तुला आम्ही नाव काय सांगणार. म्हणून बाबा हे सावनाचं फळ मान्य करून घ्या. हा उत्सव जोपर्यंत चंद्र सूर्य तोपर्यंत आमच्या मुलाबाळांपासून आमच्या सालीपालीपासून चांगला आनंदात करावं, काही विघ्न न येताना चांगल्या पद्धतीने या पावसा पाण्यातून या महाघोर अशा अरण्यामध्ये वसलेली ही तुझी वस्ती, या वस्तीमध्ये हा उत्सव चांगला सादरपणा करावा, त्याला शोभा आणावी आणि सर्वांचं फळ मान्य करून घे.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय परत. आता आम्हाला जायचं आहे कुलस्वामिनी मातेला आमचा नारळ, तिथे देखील आम्ही साकडं घालतो. आणि आता मी सध्या पाण्यातून ठीक आहे, थोडं पब्लिक चालले आपली. पाण्याचा खळखळ आवाज तुम्हाला ऐकायला येत असेल नसेल काय सांगू शकत नाही. आणि ढवळेश्वरची पोरं सगळी पुढे चाललेत. मित्रांनो, आता आपण भेटीच्या डोळ्यात नारळ देऊन आलो. आता आपण चाललो आपल्या कुलदेवाच्या इथे नारळ द्यायला. भावेश बाय, चला आता आपण आपल्या मोरया आपल्या कुलदेवाला नारळ देऊया. आपले बाबा
समजून घे, हात जोडून. आणि गणपती जेवढा आहे तेवढ्यांचे नारळ आपल्या पुढेमध्ये आहे. याच्यामध्ये अजून नारळ वाढलं पाहिजे आई, ह्या एक तुझ्याकडे नवस आहे. आणि प्रति वर्षाप्रमाणे यंदा पण गणपतीचं आगमन होते, त्याच्यासाठी आपल्या पुढेमध्ये सर्वांचं फळ ठेवले मान्य करून घ्या. आनंदाचा दिवस आनंदामध्ये जाऊ दे, काही कुणाला याच्या काही होऊ देऊ नको. सर्वांचा सांभाळ कर माझ्या आई आणि सर्वांचं फळ मान्य करून घे.
गणपती बाप्पा कुलस्वामिनी माते की. मस्तपैकी घरी तयारी चालू आहे गणपतीची.
चांदीचा हार कुठे आहे?
मस्त इथे ईश्वरी आणि रिद्धीने रांगोळी काढले, रिद्धीनेच रांगोळी काढले आणि शिवा नाचते शिवा. आणि इकडे पूर्ण आमचे गणपतीची तयारी चालू आहे. आता इथं फळं वगैरे साईडला काढून ठेवले, तिथं फुलं आहेत आणि काका इथं हार सोडत आहे. Yes yes. आणि या ही प्रिन्सिपल इथं काय करते? काय प्रिन्सिपल बाई काय करते?
मम्मीला विचार काहीतरी.
हे लोक जेवण करत होते, गणपतीच्या तयारीत बिलकुल इन्व्हॉल्व नव्हते.
हा,
तर मी ओरडलो, भडकलो तर इथे बाहेर आले.
आणि त्या दोघी कुठे आहेत?
यांना काम करा नको, यांना नुसतं जेवण बनवायला पाहिजे.
रंजिता, रंजिता.
जाऊ दे, मम्मी जेवणावाली आणि आमची म्हातारी.
आता त्यांना नंतर धुवा ना कपडे.
एकदम जोशात आमची तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्हाला गणपती बाप्पा आणायचे आहेत. तुकाराम महाराज मोरे, आपल्याला काय बोलायचे का?
हा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या मोरे परिवाराच्या वतीने सर्व गणेश भक्तांना गणपतीनिमित्त आणि ह्या गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि या आनंदात सर्वांनी आमच्या सामील व्हावं, महाप्रसादाचा लाभ घ्यावा, एवढी हात जोडून नम्रतेची विनंती.
बोला. हा टाळ्या. आताच दिलेल्या भाषणवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा कमेंटमध्ये.
आता आपण पोचत आहे वेताळ या देवाकडे. त्या देवाचं नाव वेताळ, आपला राखणदार असतो. पूर्वीपासूनची प्रथा आहे, गणपती घरी आणत असून त्याची पहिली पूजा करायला लागते. आता त्याची पूजा करायला आपण चाललो आहे भरदाट जंगलात.
दाखवतो मला पण. मला मला मला
दादा खाली बिझी असल्यामुळे मी घेतलंय. ए भैया, जायचं असेल इथून. काटे नीट या.
हो, आता आगमनाची तयारी चालू आहे, सगळेजण आले. हे आपले 11 गणपती, 12 13 गणपती.
अजून एक नारळ आला नाही.
हा घ्या.
अजून एक नारळ आला नाही.
भाई, ब्लॉग मध्ये काय वाटतं तुम्हाला?
प्रसन्न.
प्रसन्न नाही, ही दगदग बघून काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, मेहनत फळाला आली. पेनवरनं आपण खूप मेहनत करून आधी एक महिना आधी गणपती मूर्त्या बुक केल्या, परत आपण प्रवास केला, त्यात आपल्याला जरा भीती होती की मूर्त्या येतील की नाही. मूर्त्या आल्या, तुम्ही बघू शकता सगळा गोपाळ.
कर कर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती ए तना मनाने भक्ती करता गावतो या ईश्वर. अरे तना मनाने भक्ती करता गावतो या ईश्वर. ढवळे गावचा जागृत देव आहे बाप्पा ढवळेश्वर. ढवळे गावचा जागृत देव आहे बाप्पा ढवळेश्वर.
ढवळे गावाचा जागृत देव आहे बाप्पा ढवळेश्वर. ढवळे गावाचा जागृत देव आहे बाप्पा ढवळेश्वर.
त्याची किमया हायर न्यारी, साऱ्या गावाला तो उद्धारी. सार व्यर्थ होत्याच्या दारी, ऐसा भगवंत आम्हाला तारी.
सार व्यर्थ होत्याच्या दारी ऐसा भगवंत आम्हाला तारी. सार व्यर्थ होत्याच्या दारी ऐसा भगवंत आम्हाला तारी.
अरे निष्ठा आमची त्याच्यावरी आहे सत्वर. अरे निष्ठा आमची त्याच्यावरी आहे सत्वर.
ढवळे गावचा जागृत देव आहे बाप्पा ढवळेश्वर. ढवळे गावचा जागृत देव आहे बाप्पा ढवळेश्वर.
गणपती बाप्पाचं आगमन झालंय, आनंद वाटतोय आणि एकदम जोश उत्साह आज एकदम दरवर्षी प्रमाणे आहे. वर्षी आनंदाचं वातावरण आहे आणि सर्व आनंदच आनंद आहे. आता गणपतीच्या बसवायचं आहे, गणपती पूजा करायची आहे. चला.
कृष्णा महाराज मोरे पूजा करतायत आता.
धन्यवाद मित्रांनो व्लॉग शेवटपर्यंत पाहण्यासाठी.
दरवर्षीप्रमाणे त्यांनी पूजेचं काम चालू केलंय.
जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, याच्या पुढील भागामध्ये आम्ही आगमनानंतर काय काय तयारी केली, कोणत्या प्रकारे आम्ही सांस्कृतिक खेळ घेतले, आमची भजनं कशी होती, आमची जागरणं कशी झाली, त्याबद्दल मी संपूर्ण माहिती पुढच्या ब्लॉगमध्ये देणारच आहे. आणि तुम्हाला त्या व्हिडिओ नक्की बघायचे असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.